ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
चला लवकर या.
सर्वमंगल शिवे सर्वासाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो आचम्य.
नमस्तस्यै नमो नमः. 3 वेळा पाणी प्या म्हणा. नमः.
तीन बार पीने का. मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षण स्वरूपमात्मा पुरण प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रत्यर्थे नूतन व्यवसाय आरंभे.
झाकून टाक. पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणार्थे भूते देवताभ्यो नमः.
शुद्धोदक स्नान समर्पयामि.
पादं समर्पयामि, शुद्धस्नानं समर्पयामि,
शुद्धोदक स्नान आचमनीय समर्पयामि. भूमा समुद्रवस्ती पर समर्पयामि.
समर्पयामि, नानापरिमळद्रव्यं समर्पयामि.
भूमिदेवता नमः.
अक्षदा
सर्वोपचाराते हरिदां कुरु सौभाग्य समर्पयामि.
राम फुलवा
पुष्पं समर्पयामि. भूमाता देवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे आसादिक उद्बत्तीवळा
उदबत्ती फिरवा. धूपं समर्पयामि.
धूपं समर्पयामि. दीपं दर्शयामि. नैवेद्यार्थे पहिले कुठं ते मगाची
थांबा,
समायन मा ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पाणी समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समाय नमः, ब्रह्म
नंतर त्याला पाणी घाला.
शस्त्रगर्भा देवता असं ठेवा.
इकडेच टाकू नका.
नाही नाही, पाणी त्याच्या वतायचं.
ओतायचं ते.
हा, त्याला हळद कुंकू गुलाल वाहा, अक्षदा वाहा, बस.
हळदी कुंकू हरिदाम कुंभ सौभाग्य समर्पयामि.
द्रव्यं समर्पयामि. नाना परिमळद्रव्ये शिवाय सत्यं नमः नमः.
शिवाय सत्यमंगल नमस्ते भद्राय नियता तस्मः.
भद्राय नियता स्मरता स्मर.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वासाधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. भूमी माता देवता नमः. प्रार्थना पर नमस्कार नमस्करोमि. थोडं तिरकवा.
तिरकवायचं आणि हा
हा, नुसतं मारा.
बस बस.
बस बस.
मागे ना जरा.
अजून एक चला मनोज सर या.
पाच जण मारा. मोठा सुट्टा कर.
हा चला तिसरे
या इकडे पण.
आंबेकर.
ओ या, ओ या सगळे. सर या.
जमिनीत झाली, पूजा झाली ना,
हे तरी होऊ दे पहिलं.
सही में. बस बस.
त्या देवताभ्यो नमः पादयो बस.
देवता पादं समर्पयामि. हस्तयोगार्घ्यं समर्पयामि.
हळद कुंकू तिथं व्हा, अक्षदा व्हा, फुल व्हा.
हरिदां कुंभ सौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
समर्पयामि. नाना परिमळद्रव्यं समर्पयामि.
द्रव्यं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि.
ए, त्याला हळदी कुंकू.
दणक्यात फुटला पाहिजे. हा कोणा अजून दोन.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वासाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी देवी श्रीभूतेषु लक्ष्मी गुणसंतावाच मम निर्भव
साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. थोडा पावला ठेवा.
तुमच्या हातनं पावला.
ठेवा तिथं. ठीक आहे ना? थोडा हा. ओके. जमलं.
समर्पस्ती परमंडळ विष्णुपदी नमस्ते पादस्पर्श समयत्वे ब्रह्मे नमः प्रार्थना नमस्कारां नमस्करोमि.
पादवर्षं पूर्वक नमस्कारं समर्पयामि.
सर्व सातारकरांना माझा नमस्कार आणि नवीन वर्षाची शुभेच्छा. नक्षत्र 2006पासून हे नक्षत्र महोत्सव करत आलाय आणि आज आमची भूमिपूजन झालेली आहे आणि 31 पासून 4 तारखेपर्यंत नक्षत्र महोत्सव होणार आहे. माझी विनंती आहे की तुम्ही या आणि हे काय महोत्सवला तुम्ही सहभागी राहावा. त्याला शान मान तुम्हीच देतात आणि तुमच्यामुळेच आम्ही करतोय आणि महिलांचा व्यवसाय वाढवा आणि त्यांची जे आर्थिक परिस्थिती आहे ते पण अजून चांगली हो, त्याच्यासाठी आम्ही हे सुरू केलं आणि तेच आमचं लक्ष आहे आणि हेच बोलू या तुम्ही.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.